आघाडीचे आधारस्तंभ आदरणीय पवार साहेब, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय महाराष्ट्राचे माजी मंत्री राजेश टोपे साहेब, आपल्या सर्वांचे लाडके खासदार अमोलजी कोल्हे साहेब, ज्यांनी ही यात्रा अविरतपणे चालू ठेवली आणि इथले मागच्या वर्षी विधानसभेला उभे असलेले आणि फार थोड्या मताने पराभव झाला, पण यावर्षी नक्की बबलू भाऊंना भविष्यात आपण विजयी करू या आशेने हा संकल्प घेऊन सगळे लोक जमा झाले. आणि आपल्या जालना जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मिरारजी देशमुख आणि उपस्थित या मंचावरील सर्व मान्यवर आणि सर्व नागरिक, लोकसभेच्या वेळेस अनेक ठिकाणी मी गेलो, लोकांचा प्रचंड प्रतिसाद होता. पण आता महायुती हे जे तिघाडी सरकार आहे याचा जो सत्यानाश लोकसभेत झाला ते त्याला 100% माहीत आहे का आपला सत्यानाश ह्या विधानसभेतही होणार आहे आणि तो सत्यानाश झाला नाही पाहिजे म्हणून एक त्यानं आता सध्या स्कीम आणली आहे लाडकी बहिणा. आणि लाडक्या बहिणीचं प्रेम म्हणजे लाडकी बहीण भावाले खूपच आवडते बा, बहिणीले भाऊ असं अजिबात नाही. बहिणीचं प्रेम 1500 रुपयात विकत घेता येत नाही हे मात्र तेवढंच सत्य आहे. आणि बहिणीचा जिव्हाळा आता आठवला, पण ज्यांनी निवडणूक जाहीर केली, ज्यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केली त्यांनी आपल्या पत्नीला उभं ठेवलं होतं लाडक्या बहिणीच्या विरोधात. म्हणजे तुम्ही विचार करा, लाडकी बहीण निवडणूक झाल्यानंतर आठवली जेव्हा पराभव झाला. म्हणून येणारा काळ हा आपल्यासाठी आहे. त्याच्यानंतर नवीन नवीन स्कीम आणणं चालू आहे. आता एक बीजेपी हे जे सरकार आहे, तिघाडी सरकार, 50 खोके एकदम ओकेवालं, तर या लोकांना आता एक स्कीम आणली, योजना दूत, म्हणजे योजनेची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी याच्यासाठी दूत नेमाचे. आता हे सरळ सरळ बीजेपीचे बूथ वाढवण्याचा प्रोग्राम आहे आणि आपले कार्यकर्ते पोसाचा प्रोग्राम आहे. आणि अशा स्कीमा राबवून कार्यकर्त्याले कसं पोचता येईल आणि सरकारचे आपण दिलेले टॅक्सचे पैसे पुरे पाण्यात खर्च करण्याचं काम हे सरकार आपले करून राहिलं. त्याच्यानंतर ज्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावानं हे राजकारण करते आणि देवेंद्र फडणवीस वारंवार छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेते, यायले अजिबात हक्क नाही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा, कारण हे पहिले निष्ठावंत मावळे नाही. ज्या बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडून सुरत मार्गे गुवाहाटी पळाले आणि वापस गोवा मार्ग आले आणि त्याने हे सरकार स्थापन केलं आणि ते म्हणते आम्ही निष्ठावंत होय. पक्षावर दावा केला, चिन्हही घेतलं, पक्षाचं नावही घेतलं, बरं झालं आडनाव नाही घेतलं लेकाईनं. अरे आडनाव नाही घेतलं ना, म्हणजे हे सरकार निष्ठावंत लोकांचं नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या मागं निष्ठावंत मावळे होते तेव्हा हे स्वराज्य निर्माण झालं आणि हे मावळे फुटून पळाले आणि म्हणते आमची शिवसेना होय, त्याला लाज वाटायला पाहिजे. आणि म्हणून ज्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावानं यायनं म्हणलं होतं का आम्ही अरबी समुद्रात 42 एकर जागा तयार करू आणि तिथं आम्ही अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजाचं 650 करोड रुपयाचं स्मारक बांधू, तर तुम्हाला सांगतो इथून 6 वर्षाच्या अगोदर स्मारक बांधण्यासाठी पायाभरणी केली. आमचे नरेंद्र बापू गिपू आले होते तिथं दाढीवाले, अना तुम्हाला सांगतो अजून एकही वीट नाही ठेवली तिथं. यायनं 25 करोड रुपये खर्च करून टाकले. ते पैसे कायच्यावर खर्च केले याचा हिशोब ह्या सत्तेत असणाऱ्या लोकांना आम्हाला द्यावा. इकडं 75,000ची भरती काढायची दाखवाले लोकायले आणि इकडं पॅरलल मध्ये कॉन्ट्रॅक्ट भरतीचा GR काढला. म्हणजे आपले पोरं क्लास 2च्या नोकरीवरच लागले नाही पाहिजे असं हे सरकार प्लॅनिंग केलं. यायनं महाराष्ट्र शासनाच्या 238 वेगवेगळ्या गव्हर्नमेंट नोकरीत, त्याच्यात पोलीस भरती आले, तहसीलदार आले, नायब तहसीलदार आले, BDO SDO यासारख्या पोस्ट, क्लास 2च्या पोस्ट यायनं कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या आधारे सगळ्या भराचं ठरवलं होतं आणि त्याचे कॉन्ट्रॅक्ट 10 लोकांना द्यायचं ठरवलं आणि त्याच्यातले 5 लोक बीजेपीचे होते. त्याच्या विरोधात म्या वर्धेत आंदोलन केलं, महाराष्ट्रभर आंदोलन पेटलं, तेव्हा कुठं ह्या सरकारनं तो GR मागं घेतला. पण तरी तो GR मागं घेतल्यावर पुन्हा आता यायनं महाराष्ट्रात 20,000 लोक कॉन्ट्रॅक्ट भरतीनं भराची प्रोसेस चालू केली आहे, हे कोणालाच माहिती नाही. चालू केली आहे. ज्या माणसाचा पगार 1-1.25 लाख आहे त्याला 20-25 हजार रुपयात हे गुंडाळून राहिले आणि हे आपल्या गोरगरिबाचं मरण आहे.
ऐन तुरीचे भाव वाढले तर तुरीची दाय इजिप्तवरून आयात करते दाढीवाला. बलावली तर बलावली तुरीची दाय. तुरीची दाय बलावल्याच्या नंतर तुरीचे भाव 4000वर आले तर नाफेडनं तुरीच्या, मग आता आपल्या तुरी हमी भावात गेल्या पाहिजे यासाठी नाफेड खरेदी करते. ह्या नाफेडनं का केलं? ह्या नाफेडनं सरळ देवेंद्र फडणवीसनं हात वरत केले आणि म्हणते का आमच्यापाशी तुरी भरासाठी बारदाना नाही आणि सिमेंटच्या रोडवर ट्रक आले, ट्रकनं बारदाना येते कुठून मग? हा प्रश्न आहे. म्हणून सध्या महाराष्ट्रातले पोट्टे बेरोजगार राहिले पाहिजे याच्यासाठी महाराष्ट्र सरकार केंद्र सरकारच्या हस्तकी लागून पुरे कंपन्याच्या.